हे माझं संध्याकाळचं क्लिनिंग बघू शकताय तुम्ही आदल्या दिवशीचं. स्वच्छ संध्याकाळचं असं असतं माझं किचन. मी आवरून चाललेले किचनमध्ये, बा रूममध्ये, बेडरूममध्ये सगळं लाईट्स वगैरे बंद करून जाते. तर ह्या परीचा धिंगाणा चालू झाला होता. रात्रीच्या दहा अकरा वाजताच हिला मेकअप करायचा असतो, डान्स करायचा असतो. लहान मुलं म्हणजे न सांगण्यापलीकडंच असतं सगळं काही. आणि मी थकलेले आणि हिचा सगळा अवतार आणि हिचा हा सगळा डान्स तुम्ही स पुढं बघालच. हा सगळा डान्स बघून ना माझी झोपच उडून गेलेली आणि बराच वेळ मला नंतर झोप नाही लागली. आणि हिचं खूप नखरा चालू होता आणि हिचं आणि हिच्या बाबाचं हे शायनिंग असं चालूच होतं बघा.
मॉर्निंगला मी छान ब्रेकफास्ट केला. मी दोघांनी छान बघू शकता पोहे बनवलेले. मस्त फ्रेश होऊन मी ब्रेकफास्ट केला आणि छान झालेले पोहे खूप.
आता
आणि फौजीला तर पोहे खूपच आवडतात, त्यांचं फेवरेट हे आहे.
पडलं ना इकडं.
त्याच्यानंतर मी चहा बनवला, कारण ब्रेकफास्टनंतर चहा घ्यायला थोडंसं बरं वाटतं म्हणून.
बघू शकताय मी इथं चहा ठेवलाय, माझा आता आवरून झालंय. आणि ही इथं.
आणि तुम्ही बघू शकताय मी हे जे काम चालू होतं त्याची क्लिप घेतलेली आणि या अंगणात किती सारं झालेलं, त्याच्यामुळे व्लॉग वगैरे टाकता आले नाहीत. अचानक कामं, अचानक हे सगळं मुरुम वगैरे टाकायचं चालू होतं. पण माझ्या अंगणात बघू शकताय चिखल. आणि त्याच्यानंतरचा हा माझा बाहेर भरून घेतलेला मुरुम. आणि अचानक कुत्री येतात ना, खूप सारी कुत्री येऊन माझा पोर्च घाण करत होती, झाडांची नासधूस करत होती. म्हणून अचानकच हे काम निघालं, क हे करून घ्यायचं, त्याला गेट करून घ्यायचं, छोटंसं गेट बनवायचं काम चालू होतं. ती पण माणसं ते पण आले होते, कारण ते आमच्या फौजीचे मित्रच होते, त्यामुळे त्यांचं कंपाऊंड करून देणार होते ते.
चेहरा घेऊन देऊ नको. ओळखते आम्हाला ओळखते. त्या वेल्डिंगकडे बघू नको.
मग ते काम करत होतो. आजचा दिवस ह्याच्यामध्येच निघून गेला. आणि बाहेरचा परिसर पण बघा तुम्ही, आता ते लेवल झाली आहे बरोबर, आता बरं वाटते. म्हणजे जणू काही माती वगैरे, मच्छर, घाण. आणि आता अलीकडं ह्या सगळ्या स्वच्छ असेल परिसर तर बरा वाटतो.